श्री स्वामी समर्थ. शुक्रवार 14 जून मासिक दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला पाळले जाते. या दिवशी माता दुर्गेची पूजा केली जाते. ज्याप्रमाणे गणपतीला चतुर्थी तिथीचे आद्य देवता मानले जाते, त्याचप्रमाणे दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीला दुर्गादेवीची पूजा केली जाते. यामुळे आज दुर्गादेवीच्या पूजेचा दिवस आहे. या दिवशी दुर्गा मातेची उपासना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. देवीच्या आराधनेने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. दुसरीकडे या दिवशी दुर्गा देवीची पूजा करून काही खास उपाय केल्याने विवाह इच्छुकांचे लग्नाचे योग जुळून येण्यास मदत होते. याशिवाय विवाहितांच्या नात्यात आनंद कायम राहतो, मुलांचे कल्याण होते, करिअरला चांगली गती मिळते. देवीची नित्य आराधना केल्याने कुटुंबात सुरू असलेल्या अडचणी दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी अष्टमी तिथीला देवीची आराधना करणे लाभदायक मानले जाते. 1. जर तुम्हाला काही दिवसांपासून काही कामामुळे अस्वस्थ वाटत असेल तर या दिवशी चंद्रदेवताच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. चंद्रदेवताचा मंत्र पुढीलप्रमाणे आहे. पुत्र सोमयाय नमः. अशा प्रकारे या दिवशी मंत्राचा जप केल्याने तुमची अस्वस्थता लवकरच दूर होईल. 2. कोणत्याही प्रकारचे भीती इत्यादींपासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी मंदिरात पाण्याने भरलेले मातीचे भांडे दान करावे आणि देवाचा आशीर्वाद घ्यावा. असे केल्याने तुमची भीतीपासून लवकरच सुटका होईल. 3. कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण करावे. दोन मुखी रुद्राक्ष चंद्राचा प्रभाव असतो आणि मानसिक तणावाचे कारण देखील चंद्र आहे. या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक तणावातून लवकरच आराम मिळेल. 4. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद टिकवून ठेवायचा असेल तर या दिवशी स्नान करून देवीला फुलांची माळ अर्पण करावी. यानंतर दुर्गा चालिसाचे पाठ करावे. या दिवशी दुर्गा चालिसाचे पाठ केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल.
5. जर तुम्हाला तुमच्या जीवनाची गती सुरळीत बनवायची असेल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून टाकायचे असेल तर या दिवशी तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन तिला वस्त्रे अर्पण करावीत. असे केल्याने तुमच्या जीवनातील गती सुरळीत होईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. 6. दुर्गाष्टमीच्या दिवशी लवंगाची माळ आणि गुलाबाची माळ दुर्गादेवीला अर्पण करावी. असं केल्यास देवीच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. 7. अनेक प्रयत्न करूनही एखाद्या कामात आपल्याला यश मिळत नसेल तर आज एका चांदीच्या वाटीत कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. हाच उपाय नवमीला देखील करावा. यामुळे आपली सर्व कामं सुरळीत होतील आणि यात यशही मिळेल. 8. आजच्या दिवशी दुर्गेची पूजा कापुरानेच करावी. त्यानंतर ही आरती संपूर्ण घरात फिरवावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा नांदेल आणि आर्थिक स्थिती देखील बळकट होईल. 9. आपले पैसे थकले असतील किंवा आपल्या हातात पैसा टिकत नसेल तर आज एका गुलाबाच्या फुलात कापूर जाळून दुर्गेला अर्पण करावं. यामुळे सर्व आर्थिक स्थिती आणि समस्या दूर होतील. देवी दुर्गेचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहील. श्री स्वामी समर्थ.